Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तब्बल 40 वर्षानंतर सुटला वैदुवाडीच्या गुरुकृपा कॉलनीतील ड्रेनेज लाईनचा प्रश्न. ड्रेनेज लाईनच्या कामाला प्रारंभ. विविध प्रश्न नियोजनात्मक पद्धतीने सुटणार, सूरज शिंदे. तब्बल 40 वर्षानंतर वैदुवाडी येथील गुरुकृपा कॉलनीमधील ड्रेनेज लाईनचे काम मार्गी लावण्यात आले आहे. अनेक वर्षांच्या मागणीनंतर नागरिकांसाठी ड्रेनेज लाईनची सोय होणार आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या निधीतून राष्ट्रवादीचे शहर जिल्हा उपाध्यक्ष सूरज शिंदे यांच्या पाठपुराव्याने सदर ड्रेनेज लाईनच्या कामाला प्रारंभ करण्यात आला. वैदुवाडी येथील गुरुकृपा कॉलनी जैन मंदिर परिसरात ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचे उद्घाटन सूरज शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राहुल शिंदे, अतुल हातवळणे, सुधीर धर्माधिकारी, अतुल देशमुख, हर्षद आनेचा, आरपीआयच्या जयाताई गायकवाड, नंदा आनेचा, वैशाली जोशी, अमृता बेद्रे, शुभा मुळे, रेखा पुरोहित आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
गुरुकृपा कॉलनी वैदवाडी येथील बांधकाम पाईपलाईनचं बांधकामचा आज शुभारंभ झालेला आहे. 40 वर्षापासून आम्हाला या अडचणीतून जावं लागत होतं, पण आज माननीय संग्राम भैया, आमदार संग्राम भैया यांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध झालेला आहे. त्याबद्दल आमदार संग्राम भैया यांचे आम्ही गुरुकृपा कॉलनीतर्फे खूप खूप आभार मानतो. त्यानंतर सुरेश शिंदे यांनी याचा पुढाकार घेऊन हे काम सुरू केलेलं आहे. त्यांचेही आम्ही सर्वजण आभार मानतो. धन्यवाद.
गुरुकृपा कॉलनीमध्ये जे रहिवाशांची जी मागणी होती 40 वर्षापासून, ते आमदार निधीतून, संग्राम भैयाच्या निधीतून आज ती उदयास आली आणि त्याचं आज उद्घाटन, पाईप टाकायचे उद्घाटन सुरू झालं.
सूरज
नगर न्यूज 24ला सबस्क्राईब करा.